नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि सांगली जिल्हा याच्यावरती थोडी चर्चा करणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या मध्ये नगरपालिका, नगरपंचायती, नगरपरिषदा होतील, त्या संपूर्ण महाराष्ट्रभर होतील. त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती होतील आणि सरते शेवटी म्हणजेच एकतीस जानेवारीच्या आत ह्या महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. मात्र आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की सांगली जिल्ह्यातील एक फार महत्त्वाची घटना गेल्या चार दिवसामध्ये जी घडली ती अशी की सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना भाजपानं एक फार मोठी जबाबदारी सांगली जिल्ह्यामध्ये दिली आणि ती जबाबदारी अशी आहे, सांगली जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भाजपाचे प्रभारी म्हणून मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे काम पाहणार आहेत. तसं पाहायला गेलं तर सुरेश भाऊ खाडे यांच्यावर ही भाजपानं फार मोठी जबाबदारी दिली आहे आणि याचं कारणही तसंच आहे. तसं पाहायला गेलं तर मिरज असेल, कवठेमहांकाळ असेल, जत असेल, खानापूर, विटा, तासगाव, पलूस, कडेगाव, शिराळा, वाळवा या तालुक्यांचा सुरेश भाऊ खाडे यांना फार मोठा आणि प्रदीर्घ अनुभव आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री ज्या वेळेला सुरेश भाऊ खाडे होते त्यावेळेला त्यांनी विशेष करून या सर्व तालुक्यांच्या मध्ये भाजपा कशी वाढेल, विकास कामं जास्तीत जास्त कशी होतील या संदर्भात एक फार मोठं काम त्यांनी केलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरज मतदारसंघात गेल्या चार टर्म झाले ते एक कार्यसम्राट आमदार म्हणून महाराष्ट्राला सुपरिचित आहेतच, मात्र त्यांनी जे शहरी आणि ग्रामीण भागाचा जो समतोल साधलेला आहे विकास करण्यामध्ये आणि भाजपाच्या दृष्टिकोनातून ही बाब फार महत्त्वाची ठरली असावी आणि त्यांना सांगली जिल्ह्याचं प्रभारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं हे जे पद आहे ते त्यांना दिलं गेलेलं आहे. मात्र सुरेश भाऊ खाडे हे या पदावर अतिशय योग्य पद्धतीनं काम करतील, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कोणत्याही परिस्थितीत सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपाला एक फार मोठ्या ताकदीनं लढायच्या आहेत. याच्यामध्ये कशा आघाड्या होतात, कशा युती होतात हे बघावं लागेल. मात्र काहीही जरी झालं तरी भाजप या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये सरशी करेल आणि ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करेल असं दिसतंय. आणि याच्यामध्ये नगरपालिका असतील, नगरपंचायती, नगर परिषदा असतील, जिल्हा परिषदा, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असेल, मात्र भाजप याच्यामध्ये सरशी करेल. युतीच्या ज्या काही हालचाली आहेत ते युती कशी होईल भाजप बरोबर हे बघावं लागेल. मात्र जर युती घडलीच नाही तर भाजपा इथं स्वतंत्र लढेल आणि ती पूर्ण ताकदीनिशी लढेल हे निश्चित आहे. त्याच अनुषंगानं सांगली जिल्ह्याचं जे प्रभारी पद हे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान मिरजेचे जे आमदार आहेत सुरेश भाऊ खाडे यांना जे दिलं गेलेलं आहे ते या पदाला साजेस काम हे सुरेश भाऊ खाडे संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये करतील आणि या तिन्ही ज्या निवडणुका आहेत याच्यामध्ये ते फार ताकदीनं काम करतील. ते फार मोठी त्यांच्यावर जी जबाबदारी पडलेली आहे त्या माध्यमातून ते फार मोठा एक गट उभा करतील. फार मोठे म्हणजे भाजपाच्या कार्यकर्त्यांचे ते मेळावे घेतील, बैठका घेतील आणि त्याच्यातून ते फक्त एकच गोष्ट साध्य करतील आणि ते म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये भाजपाचा झेंडा हा कसा फडकवायचा, तो सगळ्यात म्हणजे सगळ्यात जास्त जागावर कसा निवडून येईल भाजपा हा पक्ष आणि इथं भाजपा पक्ष कसा वाढेल याच दृष्टिकोनातून सुरेश भाऊ खाडे हे पावलं टाकतील. तसं पाहायला जर गेलं <clears throat> तर मिरज तालुक्यामध्ये जे वातावरण आहे ते त्यांची जी ओळख आहे कार्यसम्राट आमदार, तशीच ओळख त्यांची संपूर्ण जिल्हाभर सुद्धा आहे. कारण अनेक ठिकाणच्या जे सांगली जिल्ह्यातील दहा तालुके आहेत त्या तालुक्यांचा अनुभव सुरेश भाऊ खाडे यांना माहिती आहे. त्यांचे तिथं कार्यकर्ते सक्रिय आहेत. भाजपाचा एक चांगला गट <clears throat> प्रत्येक तालुक्यामध्ये तयार झालेला आहे आणि त्याच माध्यमातून ते तिथं लढतील आणि ते भाजपा म्हणजे भाजपा इथं जिंकेल. सुरेश भाऊ खाडेंच्या वरची जबाबदारी ही पेलण्यासाठी त्यांची ए टीम बी टीम तयार आहे. त्यांचे स्थानिक लेवलचे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा तयार आहेत. काही ठिकाणी जागा वाटपामध्ये वर्चस्व होईल, काही थोडे बारीक सारीक वाद होतील सुद्धा, मात्र सुरेश भाऊ खाडे हे या सर्व बाबींच्या वर ज्या वेळेला निर्णय घेतील, चर्चा करतील, त्यावेळेला ते हे सगळे वाद मिटवतील आणि एक संघ भाजपा सांगली जिल्ह्यामध्ये लढेल हे नक्की आहे. कारण सुरेश भाऊ खाडे यांना या बाबतीतला प्रचंड अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. राजकारणात चार दोन दिवस चार पाच वर्ष त्यांनी घालवलेली नाहीत. अनेक टर्मचा त्यांना आमदारकीचा अनुभव आहे आणि त्यांना पक्ष कसा वाढवायचा, कार्यकर्ते कसे टिकवायचे, कार्यकर्त्यांना मोठं कसं करायचं, कार्यकर्त्यांना संघटनात्मक बांधणीमध्ये कसा प्रवेश द्यायचा, त्यांच्याकडून संघटनात्मक बांधणी कशी करून घ्यायची, हे सुरेश भाऊ खाडे यांना फार चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. याच्यामध्ये सांगली जिल्ह्याचे जे विद्यमान खासदार आहेत विशालदादा पाटील यांची भूमिका एक फार वेगळी असणार आहे. कारण ही भूमिका जर विचार करायला गेलं तर ते अपक्ष खासदार आहेत आणि अपक्ष खासदार म्हणून ते निवडून आलेले आहेत. मात्र ते गट बांधताना कोणत्या पद्धतीनं गट बांधतात हे बघावं लागेल. कारण सांगली जिल्ह्यातीलच माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी एक आघाडीचं एक प्लॅन बनवल्याचं समजतंय. याच्यामध्ये घोरपडे सरकार असतील, विशालदादा असतील, जयंत पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, आणखीन स्थानिक बरेच काही नेते आहेत, संजय काकांचं सुद्धा नाव येत आहे, हे सगळे असतील. आणि त्यामुळं कुठंतरी ही आघाडी जर झाली तर भाजपला फक्त ल- लढाई करणं अवघड जाईल, मात्र लढाईत भाजपा जिंकेल असा पूर्ण विश्वास भाजपाच्या कार्यकर्त्यांना आहे. एकंदरीत भाजपाच्या गोटामध्ये ही चर्चा आहे. जर अशा पद्धतीची आघाडी झाली तर मात्र भाजपाला ताकद दाखवावी लागेल सांगली जिल्ह्यामध्ये आणि ही ताकद त्यांना विजयी उमेदवार देईल आणि सांगली जिल्ह्यामध्ये भाजपाचे नगरपालिका, नगरपंचायती, नगरपरिषदा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेत भाजपाचे उमेदवार फार चांगल्या पद्धतीने विजयी होतील आणि अनेक गटांच्यावर सत्ता सुद्धा स्थापन करतील हे निश्चित आहे. जिल्हा परिषदेवर भाजप अग्रेसर राहू शकतं, महानगरपालिकेत राहू शकतं, पंचायत समितीवर राहू शकतं, नगरपालिकेत, नगरपंचायतीत, नगर परिषदेत अग्रेसर राहू शकतं. मात्र तसं पाहायला जर गेलं तर सुरेश भाऊ खाडेंच्यावर जी ही जबाबदारी आहे, निवडणूक प्रभारी सांगली जिल्हा, ही जबाबदारी ते नेटानं पेलतील आणि सर्व पातळीवर ते चांगल्या पद्धतीनं काम करतील. दहा तालुके जे आहेत सांगली जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये भाजपा सक्रिय आहे. भाजपा फार मोठ्या प्रमाणात जनतेमध्ये काम करताना दिसत आहे. म्हणजे एक काम करणं ते अनेक वर्ष सांगत बसणं याच्यापेक्षा भाजपा दररोज काहीतरी नवीन कामं करतं. मात्र कुठेतरी भाजपाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध करायचं आहे आणि याच्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, दोन उपमुख्यमंत्री असतील आणि संपूर्ण महायुतीची महाराष्ट्रातील टीम असेल, त्यांची एक म्हणजे फार चांगला समेट घडेल आणि इथं महायुती महाराष्ट्रात ताकदीनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जागा जिंकेल आणि अनेक ठिकाणी सत्ता स्थापन करेल. सांगली जिल्ह्यामध्ये भाजपची सरशी होईल हे निश्चित आहे. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, मिरजेचे विद्यमान आमदार, कार्यसम्राट आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे सांगली जिल्ह्यामध्ये संपूर्ण भाजपाच्या जागा कशा जास्त निवडून येतील हे बघतील आणि इथं सत्ता आणतील.